नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये काउंटडाऊन माढा लोकसभा मतदारसंघ शेहेचाळीस दिवस या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. काल हे सदर व्यस्त कार्यक्रमामुळे आम्ही प्रकाशित करू शकलो नव्हतो, याबद्दल सुरुवातीला दिलगिरी व्यक्त करतो. आज त्याचबरोबर आपणा सर्वांना विनंती आहे की आमचे नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, जेणेकरून लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं तसेच इतर व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. काउंटडाऊन सेहेचाळीस दिवस माढा लोकसभा मतदारसंघ. गेल्या चोवीस तासामध्ये ज्या काही महत्त्वपूर्ण घडामोडी होतात याचा आढावा आपण या सदरामध्ये घेतो. यामध्ये सर्वात मोठी घडामोड होती ती काल फलटण येथे येथील आनंद मंगल कार्यालयामध्ये महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा जोरदार कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. फलटण असेल, उत्तर कोरेगाव असेल, माण खटाव असेल, माळशिरस आदी भागातून मोठ्या संख्येनं या ठिकाणी कार्यकर्ते दाखल झाले होते. या कार्यकर्ता मेळाव्यात कार्यकर्त्यांच्या भावना अतिशय तीव्र होत्या. यामध्ये कुठल्याही प्रकारे महाराज तुम्ही निर्णय घ्या, वेळप्रसंगी तुम्ही तुतारी हातात घ्या, परंतु संजीव राजेंना रिंगणात उतरावा अशा भावना या ठिकाणी कार्यकर्त्यांमधून व्यक्त होत होत्या. ने ठरल्याप्रमाणे नेहमीच महाराजांनी शेवटी आपले मनोगत व्यक्त केले आणि यामध्ये आगामी चार आठ दिवसानंतर आपण आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट करू असे या ठिकाणी सांगितले आहे. खरं तर रामराजेंनी या ठिकाणी सस्पेन्स ठेवलेला आहे, त्याला कारणही तसंच आहे. महायुतीच्या माध्यमातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. मात्र यानंतर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती नाराजी नाट्य पसरले आहे. यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या हे दोन दोन्ही घरातील दोन उमेदवार इच्छुक होते. यामधील मोहिते पाटील या घराण्याने आता उमेदवार आपल्या जे धैर्यशील मोहिते पाटील आहेत त्यांनी प्रचाराला शुभारंभ केलेला आहे. हेही खूप नाराज आहेत. आता आगामी चार आठ दिवसामध्ये या दोघांच्या माध्यमातून काय भूमिका घेणार याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे, मतदारांचे लक्ष लागलेले आहे. दुसरी घडामोड अशी आहे, जे महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार हे काल फलटण या ठिकाणी येऊन गेले.
दुपारच्या सुमारास अडीच पावणे तीनच्या सुमारास फलटण येथे विमानतळावरती हेलिकॉप्टरच्या साहाय्याने ते आले होते मुंबईतून आणि त्यांनी थेट आपले जुने निष्ठावंत शिलेदार जे गेली पन्नास वर्षे त्यांच्याबरोबर होते असे सुभाषराव शिंदे भाऊ यांचं निधन झालं होतं मागच्या काही दिवसांपूर्वी. त्यांच्या घरी सदिच्छा भेट दिली, त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले आणि या ठिकाणी भेट देऊन ते पुन्हा मुंबईला गेले. ही एक घडामोड महत्त्वाची होती. त्याचबरोबर काल सकाळच्या सत्रामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर जे माढा लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवणार आहेत, त्याचबरोबर ते परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी काल सकाळी फलटण येथे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली आहे. त्यावेळी श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर हे उपस्थित होते. त्याचबरोबर मिरगाव या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांचा मेळावाही झाला. यामध्ये निवडणूक प्रचाराचं नियोजन त्यांच्या माध्यमातून करण्यात आलं. या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते यांनी या सर्व बूथ कमिटीच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. ही एक घडामोड काल घडली होती. आजच्या दिवसामध्ये खरं तर आता एक पाच वाजता जे महायुतीच्या माध्यमातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाली आहे, त्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची पत्रकार परिषद मलठण येथील वारकरी भवन येथे होणार आहे. नेमकं काय प्रत्युत्तर त्यांनी कालच्या श्रीमंत रामराजेंच्या जे रामराजे यांनी जे वक्तव्य केले आहे त्याला प्रत्युत्तर दिलं जाते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर जे मा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यांनी ताकदीने काम सुरू केलं असे धैर्यशील मोहिते पाटील हे आज शिखर शिंगणापूर या ठिकाणी त्यांनी दुग्धाभिषेक घातलेला आहे शंभू महादेवाला आणि त्यांच्या समवेत श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव म्हणजेच श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर हेही त्यांच्या समवेत होते. आज सकाळी त्यांनी शिखर शिंगणापूर या ठिकाणी येऊन अभिषेक घातलेला आहे, शंभू महादेवाचं दर्शन त्या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याचबरोबर आज काँग्रेसचे माजी आमदार, विधान परिषदेचे माजी आमदार रामहरी रुपनवर, ॲडव्होकेट रामहरी रुपनवर जे नातेपुते या ठिकाणी राहतात, त्यांची राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे महासचिव ज्ञानेश्वर सलगर माऊली, सोलापूर जिल्हा अध्यक्ष रणजित सूळ, पैलवान रणजित सूळ, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र युवक आघाडीचे अध्यक्ष अजित पाटील यांनी त्यांच्या निवासस्थानी नातेपुते येथे जाऊन भेट घेतलेली आहे. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी चर्चा केलेली आहे. अशा प्रकारच्या घडामोडी गेल्या चोवीस तासामध्ये माढा लोकसभा मतदारसंघामध्ये घडलेल्या आहेत.
खरं तर कालची घडामोड सगळ्यात महत्त्वपूर्ण होती. या घडामोडीकडं संपूर्ण मीडियाचं लक्ष होतं, त्याचबरोबर दिग्गज नेते मंडळींचं लक्ष होतं आणि पुन्हा एकदा श्रीमंत संजय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी अखेर पुन्हा एकदा सस्पेन्स ठेवलं आहे. चार आठ दिवसानंतर काय भूमिका असेल ते लवकरच कळवण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. धन्यवाद.